श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सकाळची वेळ ही दैवी शक्तींच्या आगमनाची वेळ असते. अनेक स्त्रिया सकाळी उठल्याबरोबर घर स्वच्छ करण्यासाठी झाडू हातात घेतात, परंतु वास्तुशास्त्र आणि धार्मिक ग्रंथानुसार ही एक मोठी चूक ठरू शकते. झाडू हे केवळ स्वच्छतेचे साधन नसून ते माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. चुकीच्या वेळी आणि चुकीच्या पद्धतीने झाडू मारल्याने घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी दारिद्र्य आणि अशांती पसरू शकते. सकाळी उठल्याबरोबर झाडू मारण्याचे दुष्परिणाम. लक्ष्मीचा अपमान. सूर्योदयापूर्वी किंवा ब्रह्ममुहूर्तावर झाडू मारल्याने घरातील शुभ शक्ती बाहेर जाते, ज्यामुळे आर्थिक चणचण भासते. ऊर्जेचा ऱ्हास. झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. अशावेळी कष्टाचे काम झाडू मारणे केल्यास मानसिक चिडचिड आणि शारीरिक थकवा वाढतो. घरातील वाद. सकाळी चुकीच्या पद्धतीने केलेल्या स्वच्छतेमुळे घरात नकारात्मकता येते, ज्याचा परिणाम पती-पत्नीमधील वादात आणि मुलांच्या हट्टीपणात होतो. झाडू वापरण्याचे आणि ठेवण्याचे नियम. योग्य वेळ. झाडू मारण्यासाठी सकाळी साडेसात ते साडेआठ ही वेळ सर्वात योग्य आहे. झाडूची स्थिती. झाडू कधीही उभा ठेवू नये, तो नेहमी आडवा ठेवावा. तसेच तो देवघराजवळ किंवा बेडखाली ठेवू नये. दिशा. झाडू मारताना तो नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला मारावा. दक्षिण दिशेला झाडू मारणे टाळावे. खरेदी आणि विल्हेवाट. नवीन झाडू खरेदी करण्यासाठी शनिवार हा सर्वोत्तम दिवस आहे. जुना झाडू फेकून द्यायचा असेल तर तो शनिवारी किंवा अमावस्येला फेकावा. मात्र गुरुवार, शुक्रवार किंवा एकादशीला झाडू कधीही घराबाहेर काढू नये. प्रभावी उपाय. जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी समुद्रवसने देवी हा मंत्र म्हणावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ गंगाजल शिंपडावे आणि तुळशीला प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी कचऱ्याच्या डब्याला दगड दगडाने आठ वेळा ठोकून लक्ष्मी माता आली आहे, गरिबी निघून जा असे म्हणावे. आपल्या घरातील सुख समृद्धी ही आपल्या छोट्याशा सवयींवर अवलंबून असते. सकाळी उठल्यावर झाडू हातात घेण्याऐवजी प्रार्थना, नामस्मरण आणि शुद्ध विचारांनी दिवसाची सुरुवात करा. योग्य वेळ केलेली स्वच्छता आणि नियमांचे पालन यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो आणि घरातील दारिद्र्य नष्ट होऊन संपन्नता येते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.